Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे simple future tense म्हणजे साधा भविष्यकाळ ह्याची काही वाक्य आहेत ती इथे बघणार आहोत. ही जी मराठीची वाक्य आहे साध्या भविष्यकाळाची, ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची त्याची वाक्यरचना आपण इथे बघणार आहोत. तर आता यातील जे पहिलं वाक्य आहे बघा, तो उद्या नागपूरला जाईल. बघा इथे क्रिया होणार आहे, भविष्यात क्रिया होणार आहे, म्हणजे इथे काय म्हटलेलं आहे आपण कशावरून ओळखणार, तर जाईल, करेल, बसेल, उठेल, जाणार, येणार, हे जे क्रियापद आहे, क्रिया होणार आहे हे आपल्याला ज्यावेळेस समजतं त्यावेळेस ते वाक्य भविष्यकाळाचं आहे हे इथपर्यंत आता आपण ओळखतो. ठीक आहे, तर हे जे वाक्य आहे तो उद्या नागपूरला जाईल, हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार आहोत, तर बघा मराठी वाक्य इंग्रजीमध्ये लिहिताना आपण सुरुवातीला नेहमी कर्ता लिहितो. ठीक आहे, आता या वाक्यातील कर्ता जो आहे तो काय आहे, तो हा कर्ता आहे, तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. ठीक आहे, ही नंतर काय येईल, क्रिया होणार आहे, क्रियापद होणार आहे म्हणजे आपण भविष्यकाळामध्ये इथे काय लिहिणार आहोत, विल. भविष्यकाळातील वाक्यामध्ये आपण विल वापरतो. ठीक आहे, तो उद्या नागपूरला जाईल, जाण्याची क्रिया आहे, म्हणून इथे आपण क्रियापद कोणतं लिहिणार आहोत, गो. ठीक आहे, कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. He will go, कुठे जाणार आहे, to Nagpur. He will go to Nagpur. उद्या म्हटले मग टुमारो. ठीक आहे, he will go to Nagpur tomorrow. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया बरं, केदार त्याच्या मित्रांना उद्या भेटेल. ठीक आहे, आता हे जे वाक्य आहे या वाक्यातील कर्ता आहे केदार. ठीक आहे, केदार आपण सुरुवातीला लिहिणार आहोत, केदार. केदार नंतर काय येईल, भविष्यकाळामध्ये विल वापरता. ठीक आहे, कर्त्यानंतर विल येईल, केदार विल, त्यानंतर पुढे येईल भेटणार. भेटणे हे काय झालं, क्रियापद झालं, म्हणजे भेटणार आहे म्हटलेलं आहे. ठीक आहे, मग आपण पुढे लिहिणार आहोत केदार will meet. Meet हे काय झालं, क्रियापद झालं. कर्त्यानंतर नेहमी काय येतं, क्रियापद येतं. केदार will meet, कुणाला भेटणार आहे, his friend, त्याच्या मित्रांना, म्हणजे his friend. आणि केव्हा भेटणार आहे, मित्रांना म्हटले मग फ्रेंड्स टुमारो.
ठीक आहे, बघा, Kedar will meet his friends tomorrow. Kedar त्याच्या मित्रांना उद्या भेटेल. पुढचं वाक्य आहे बघा, मी उद्या पत्र लिहीन. मी उद्या पत्र लिहीन. मी हे काय झालं या वाक्यातील कर्ता झाला. कर्ता मी साठी आपण लिहिणार आहोत आय, आणि आय नंतर पुढे लिहिणार आहोत कर्ता एक वचनी आहे त्यामुळे शल. I shall पत्र लिहीन म्हटलंय. लिहिणे हे काय झालं? क्रियापद झालं. कर्त्यानंतर क्रियापद येतं. ठीक आहे, क्रियापद काय? लिहिणे म्हणजे write. I shall write a letter. A letter उद्या म्हणजे टुमारो. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया. तो सायकलवरून शाळेत जाईल. तो सायकलवरून शाळेत जाईल. या वाक्यातील जो कर्ता आहे तो कोणता आहे? तो. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. ही नंतर भविष्यकाळामध्ये काय लिहितो आपण? Will. He will. जाणे हे क्रियापद आहे. ठीक आहे, त्यासाठी आपण लिहिणार आहोत go to. He will go to कुठे? तर शाळेत म्हणजे school. He will go to school on, cycle वरून म्हटलंय, on a bicycle. BICYCLE. ठीक आहे, अजून एक वाक्य बघूया. राम श्यामला मदत करेल. काय म्हटलंय? राम श्यामला मदत करेल. या वाक्यातील कर्ता आहे राम. मग आपण लिहिणार आहोत राम विल. क्रियापद कोणतं आहे? करेल. काय करेल? मदत करेल. ठीक आहे, हेल्प, मदत करेल म्हणजे काय? हेल्प. राम will help कुणाला? तर श्यामला. श्याम. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण साधा भविष्यकाळ ह्याची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. नेहमी वापरतो आपण ही वाक्य आणि सहज अशी बोलून जातो, पण लिहिताना आपल्याला ते पटकन लक्षात येत नाहीत. तर आपण हे स्ट्रक्चर आज इथे बघितलेलं आहेत आणि अशी काही वाक्य इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला समजली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.